ऋतू कुठलाही असो, दिवसाची सुरुवात आरोग्यदायी वाफळत्या गुळाच्या चहाने झाली तर, कारण साखरेच्या चहाने शरीरास हानी होते, तर गुळाचा चहा हा शरीरास अतिशय लाभदायक आहे. बऱ्याचदा गुळाच्या चहामध्ये गूळ घातल्यास चहा फाटतो, पण बघा गूळ घालून मी चहा तयार केला, त्यानंतर त्यामध्ये दूध घातलं तरी आपला हा चहा जरासुद्धा फाटला नाही. ही खास ट्रिक आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शंभर टक्के तुम्ही माझ्या पद्धतीने जर का गुळाचा चहा तयार केला तर दूध अजिबात फाटणार नाही. तसेच आपण गुळाच्या चहाचे शरीरास होणारे फायदेसुद्धा पाहणार आहोत. नमस्कार, Chhayas cook time आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे दीड कप चहा बनवणार आहे. त्यासाठी आपण एक कप या प्रमाणात पाणी घेणार आहोत. याकरिता एक कप पाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं एक पातेलं घ्यायचं, यामध्ये पाऊण कप म्हणजेच एक कपाला थोडंसं कमी दूध घ्यायचं आहे. हे दूध आणि पाणी दोन्ही एकाच वेळी गॅसवर ठेवायचं आहे. एका गॅसवर चहासाठी पाणी ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवर दूध गरम करायला ठेवलं आहे. पाण्यामध्ये एक मोठा चमचा भरून पावडर घातली. तुम्ही कुठल्याही ब्रँडची पावडर वापरू शकता. जर का चहा तुम्हाला स्ट्रॉंग लागत असेल तर पावडर कमी जास्तही करू शकता. त्यानंतर दोन चमचे गूळ घातलेला आहे. गूळ मात्र तुम्ही चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं आलं किसून घालणार आहे. आल्यामुळे सर्दी खोकला होत नाही, म्हणून आलं हे शरीरासाठी उत्तमच. आता हा चहा उकळू द्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवलेला आहे. आपण सुरुवातीलाच आलं चहा सगळं घातलेलं आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गुळामध्ये लोह असतं, त्याचबरोबर मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस ही जीवनसत्वसुद्धा आहेत. त्यामुळेच रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. म्हणूनच साखरेच्या चहापेक्षा गुळाचा चहा आरोग्यास फार उपयोगी आहे. सर्दी खोकला आपल्याला होत नाही. आता चहा छान उकळलेला आहे, दूधही उकळलेलं आहे. आता उकळत्या चहामध्ये हे उकळलेलं दूध घालायचं आहे आणि हीच ती खास ट्रिक आहे ज्यामुळे आपला चहा फाटणार नाही. हा गुळाचा चहा प्यायल्यामुळे रक्त शुद्ध होतं, तसंच गुळामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. हिमोग्लोबिनसुद्धा गुळाच्या चहाने वाढतं, म्हणून शक्यतोवर हा गुळाचा चहा आपल्या शरीरासाठी उत्तमच आहे. आता हा चहा मी छान उकळून घेतला. साधारण एक मिनिट तरी हा चहा मी दूध घातल्यानंतर मस्त असा उकळून घेतलेला आहे. बघा, अजिबात दूध फाटलेलं नाही किंवा चहाचा रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. आल्याचा सुगंधही छान दरवळत आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. हा चहा तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळासुद्धा पिऊ शकता. त्याचबरोबर इतर काही मसाले घालायचे असतील तरीसुद्धा घालू शकता. घरी तुमच्याजवळ आलंही नसेल तर तयार चहाचा मसाला वापरला तरीही चालेल.
दूध घातल्यानंतर सुद्धा आपला चहा बराच वेळ उकळलेला आहे. यापेक्षा जास्त हा चहा आपल्याला उकळवायचा नाही. आता हा चहा कपमध्ये ओतून घेऊया. तुम्हाला ही गुळाच्या चहाची ट्रिक पद्धत आवडली का? मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या नातेवाईक मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. तेव्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.